One, two, three, start.
नमस्कार, आत्ता मी आहे बदलापूरमध्ये, बदलापुरातल्या गांधी चौकात आणि गांधी चौकात आपल्या सगळ्यांचं आवडतं नारी सारीचं शॉप आहे. तुम्ही पाहू शकताय आपल्या नारी सारीचं सुंदर असं शॉप. आता लग्नसराई आहे आणि नारी सारीजमध्ये काय नेमकं लेटेस्ट कलेक्शन आहे किंवा काय नेमके ऑफर आहेत, आपण शॉपमध्ये जाऊन पाहूया. तुम्ही पाहू शकताय आपल्या नारी सारीचं सुंदर असं शॉप. इकडे देखील पाहू शकताय साड्यांचं कलेक्शन. तुम्ही इकडे येऊन सुद्धा यातली एखादी साडी फोटो बघून सुद्धा चूज करू शकताय. आता पाहू शकताय मी सुंदर अशी ब्राह्मणी पॅटर्न असलेली कॉटनची रेडी टू वेअर नऊवारी आता वेअर केली आहे. माझ्या मते आता बऱ्याच लोकांना नऊवारी नेसता येत नाही किंवा तेवढा वेळही नसतो, तर अशा वेळी तुम्ही ही ready to wear Nauvari definitely try out करू शकता. तुम्ही या नऊवारीचा फ्रंट तर पाहू शकताय, अतिशय सुंदर अशी स्टिच केलेली नऊवारी आहे. आणि तुम्ही बॅकही पाहू शकताय, अतिशय व्यवस्थितरित्या बॅकही स्टिच केलेला आहे, पण तरीही कुठेही स्टिच केलेली वाटत नाहीये. अतिशय कम्फर्टेबल आणि इतकी लाईटवेट साडी आहे, ब्रायडल वेअर आहे. आणि या नऊवारीची किंमत जरी 2500 असली तरी आता ऑफरमध्ये 20% ऑफच्या ऑफरमध्ये ही नऊवारी तुम्हाला फक्त आणि फक्त 2000त मिळते. माझ्या मते ज्या कोणी ब्राईड आहेत त्यांना नऊवारी घालायची हौस असते, तर त्यांच्यासाठी ही एक बेस्ट डील आहे. हा यातला सुंदर असा एक रंग झाला, आंबा कलर आहे. आपण अजूनही कलर पाहूया. यातला नेक्स्ट कलर तुम्ही पाहू शकताय, खूप सुंदर असा रेड कलर आहे. आणि त्याला कॉन्ट्रास्टमध्ये आपण पाहू शकतो की ग्रीन कलरची सुंदर अशी बॉर्डर आहे. यातला नेक्स्ट कलर आहे अतिशय सुंदर असा स्काय ब्ल्यू कलर किंवा डार्क ब्ल्यू म्हणू शकतो आणि त्याला देखील आपण पाहू शकतो कॉन्ट्रास्टमध्ये रेड कलरची बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे खूप छान असा पिंक कलर आणि त्याला देखील आपण पाहू शकतोय की सुंदर अशी पर्पल कलरची बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे खूप सुंदर असा ग्रीन कलर आणि त्यालाही आपण पाहू शकतो की मरून कलरची बॉर्डर दिलेली आहे. नारी सारीजमध्ये अशाच पद्धतीच्या ब्राह्मणी नाही तर राजलक्ष्मी, राजनंदिनी, शाही मस्तानी, मस्तानी इतक्या पॅटर्नच्या नऊवारी अवेलेबल आहेत आणि तुमच्या बजेटनुसार अवेलेबल आहे. तुम्हाला वेल्वेट हवी असेल, सिल्क हवी असेल, जे मटेरियल हवी असेल त्या मटेरियलची नऊवारी तुम्हाला नारी सारीजमध्ये मिळते. आणि ही 20% ऑफची ऑफर सगळ्या नऊवाऱ्यांवरती आहे आणि लिमिटेड पिरियडपर्यंत आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर नारी सारीजला एकदा तरी व्हिजिट करा. नारी सारीचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट आणि सानेवाडी वेस्टला देखील शॉप आहे. तुम्हाला हवं आहे तिकडे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकता आणि जर का तुम्ही फिजिकली नाही येऊ शकत तर स्क्रीनवर खाली जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल किंवा मेसेज करून देखील तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकताय. तेव्हा लवकरात लवकर नारी सारीजमध्ये या, अशा सुंदर नऊवारींची खरेदी करा आणि सुंदर दिसा.